हे बघा मित्रांनो मस्त त्रिशीच्या पप्पा बघा आता किती मस्त साफसफाईचं काम करतायत.
बघा हिने
सॅटर सॅटर्डे संडे सुट्टी आहे. मस्त घराची सगळी साफसफाई करायला लावते त्यांना. दिवाळी मस्त आता.
हा.
दिवाळीची साफसफाई चाललेली आहे.
दिवाळी दिवाळीला मित्रांनो अजून एक महिना बाकी आहे ते आतापासून मला साफसफाई करायला लावते.
हा मग तुम्ही काय आरामच करणार काय? सगळं काम मीच करायचं.
अरे मग
अरे मग काय?
थोडंफार अशी मदत करायची ना की एकट्याला मला लावून दे.
हा मग. हा मदत नाही मी केले सगळं ते फक्त बांधून घेतलं आणि झाडू हातात घेऊन घेतलं. असं वाटतंय किती काम करतायत तुम्ही बाबा. व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ दाखवण्यासाठी फक्त बस.
हे इकडे पण दाखव ही साफसफाई केली आहे, दाखव.
काय साफसफाई केली हे सगळं मी साफ केलेलं आहे सगळं जाळं वगैरे हे सगळं फोटो वगैरे हे सगळं मी केलेलं आहे.
इकडे दाखव ना.
आता फक्त तुम्ही कपाट साफ करतायत.
काहीतरी खोटं नको बोलू आता खरंच बोल.
काय नाही खरंच बोलते. हे बघा जे दिसतंय तेच खरं आहे. आणि ते बघा आमची त्रिशू काय करते. त्रिशू! हाय हाय काय बघा त्रिशूचा मोबाईल बघायचं काम चाललेलं आहे मस्त.
हे असं काय सामान काढायचं का काहीतरी?
हा सगळं सामान काढायचं आहे.
बघा मित्रांनो शनिवार रविवार सुट्टी असते तरी हिने मला साफसफाईला लावून दिलंय इथं. विचार
तुम्हीच नाही करता सगळेजण करतात.
हा?
सगळेच माणसं करतात. तुम्हीच नाही करत आहेत ते काम फक्त एकटे.
काय करायचं सांग आता सांग.
काय करणार? काम करणार ना. काय करणार?
इकडे इकडे पण दाखव. या रूममध्ये पण साफसफाई केली आहे, दाखव.
दे. काय साफसफाई नाही केली अजून सगळा पसारा पडलेला आहे हे सगळं काढायचं बाकी आहे काहीच काढलेलं नाही सगळा तिथं पसारा सगळा हे सिलेंडर हे सगळं काम बाकी आहे अजून लावायचं ते तिकडं ते.
हा मग काय हे पण साफसफाई करायची.
हा मग हे सगळं धुवाय वगैरे लागेल तुम्हाला ते सगळं. सगळं धुवायचंय.
हे खाली दाखव ना कचरा दाखव ना खाली.
हा हा एवढासा कचरा काढला हा सगळा मी काढलेला आहे हा कचरा सगळा एवढा.
तू तू काढलाय.
माहिती का? हा मग हे बघा हे सगळा साफसफाई मी केलेली मस्त. हे बघा बाहेर त्या मस्त दुलया वगैरे टाकल्या आहेत वाळवायला. पण पाऊस एवढा येतोय तर काही ऊनच नाही अजिबात. हे बघा.
हे सगळं काढायचं काय ते एवढं?
सगळंच काढायचे ते.
एवढं कुठे काढत बसते?
काढा ते आता सगळं.
आई किती टाइम लागून जाईल ना काहीतरी बारा वाजून गेले जेवण वगैरे कधी बनवशील तू?
काय नाही जेवण वगैरे दुपारी बनवेन आता आता नाही बनवणार.
अरे दुपारी बनवशील पण आता साफ साई तिथं बस सगळा कचरा ना साई.
हा. हे बघा. हा बाजूला पोरगा राहतो तो बघा कसा आगोपणा करतोय. त्याचा आगोपणा चाललेला आहे. त्याच्या आजी त्याला घेऊन जात आहे.
ये गायत्री ये.
पाहिजे तुला? हा घेऊन जा घेऊन जा. अरे देवा रडायला लागला बघा तो.
ये गायत्री.
हा.
हे राहू दे ना यार बाकीचं राहू दे ना.
नाही नाही काढा ना आता आता एकच साफसफाई करून घ्या ना. काय असं करतायत?
हे
हा बघितलं बघा यालाच बोलतात खरं साफसफाई.
हे काम बघा मित्रांनो.
आता कंटाळा येतोय तेवढंच काढून ठेवून दिलं आणि साफसफाई करतोय म्हणे. वा मस्त.
मित्रांनो शनिवार रविवार आपला आराम करायचा दिवस असतो. यांनी मला इथं कामाला लावून दिलंय.
हा करायलाच लागेल.
ते बोलते अख्ख्या घराचा. आता दिवाळीला सांगा खरोखर एक महिना बाकी आहे.
मी काय लायसन काढलेलं आहे काय तुमचं?
आज लायसन नाही काढलंय.
एकटीने काम करायचं. हा नाही तर. तोंड पुसताय घाम नाही काय नाही काय काय मेहनत नाही करत आहे दिखावा दाखवताय नुसतं.
आता बायकोच्या पुढे कोण जाईल मित्रांनो? तर मला जाऊ दे. मला काही करायचं नाही.
हा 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 बरं आहे मस्त सांगताय. मी बोलते तर वाटतंय हा किती बोलते असं वाटतं. तर काम करायचं सोडून.
बडबड करत आहेत नुसते.
हे औषधी चांगले आहेत की एक्सपायर झालेले
एक्सपायर झाले ते काही कामाचे नाही आहेत. ते काय हा.
एक्सपायर झालेले आहेत? जाऊ दे फेकून दे ना मग हे ठेवू नको ना इथं आता
फेकायचे आहेत ते बॉक्स बॉक्स फेकायचे
बघ इकडं इकडं कोणी घेतली होती काहीतरी
मम्मीने. नाही मामाने.
हा हा मामाने त्यांनी आणली होती ना ते नरेसाठी मुलगी बघायला जात होतो बघ त्या मामाने आणली होती ना इकडं
मामाने घेतलेले ते. हा ठेवा घेत हा.
आहे ब्रश करून घे काहीतरी
झालाय माझा ब्रश तुम्ही करा. तुम्ही आज सकाळी तसाच नाश्ता करून घेतला बिना ब्रश करायचे. माहिती?
हा मग तू सकाळी सकाळी कामाला लावून दिलं ब्रश कोण करणार ते
बाबा बाबा काय खोटं बोलताय? आधी पेट पूजा केली मग कामाला लागले. बोले कंटाळा येतो. ठेव तिकडे साईडला. असं करतात. ते सगळे काढा ते किट्टू वगैरे ते ते.
हे आणलं हिला हे त्रिशूला हे दुपारी द्या आता नको देऊ हं.
हा.
दुपारी देऊ.
चालेल. किती कचरा झालेला आहे बघा ना. नुसते काय पण आणून ठेव तिथं काय पण आणून ठेव तिथं. बस.
सगळं काढायचं हे
सगळेच काढायचंय ते आता. टेन्शन नका घेऊ तुम्ही मी जोपर्यंत थांबायला नाही लावत तोपर्यंत थांबणार नाहीत तुम्ही. काम करायचंय.
तू असं करते तर आता फडका मारून ये जा जा ना फडका मारून ये ना तिथं
नाही नाही नाही. जात ते सगळं खाली उतरवा ते. ते सगळं उतरवा आधी खाली.
अरे यार इथं एवढं इथं ये.
सगळ्या कपड्याने साफसफाई करून घ्या ते सगळं.
एवढं एक पिशवी आण ना एक पिशवी मध्ये ठेव ना ते सगळं एक पिशवी आण.
तुम्ही काम करताय का जीवावर येते तुमची? असं काय करतायत?
जीवावर अरे जीवावर नाही येते पण एका पिशवीत ठेव ना यार
मग? आता सगळं ते क कपाटला सगळं रिकामा करा तेव्हाच ते पिशवीमध्ये ठेवेन ना काय काय फेकायचंय काय नाही.
बघा मित्रांनो काय आता सांगू तुम्हाला एवढं
काय मित्र मित्र काय नाही करणार सगळे लोक काम करतात बिचारे.
या मित्रांनो जरा मदत करायला या रे जरा मला इथं.
दिवाळी मित्र बिचारे
एकट्याला कामाला लावून दिलं हिने इथं आज
मदत बिदत काय नका करा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा.
हा सबस्क्राईब करा लाईक करा नवऱ्यांना कामाला लावा
कामाला
नवऱ्यांना इथं कामावर ठेवा लाईक करा सबस्क्राईब करा
मस्त आज भारी वाटतंय पण माझा नवरा साफसफाई करतोय मग.
काय करणार मित्रांनो सांगा आता बेकार काम झालेलं आहे म्हणून जरा लग्न करणार नाही मित्रांनो थोडा विचार करून लग्न करा नाही लग्न झाल्यानंतर असं करायला लागतं नाही तर जेव्हा आईकडे होतो मी तेव्हा साफसफाई नावाचा प्रकार काहीच नव्हता मित्रांनो हे बघा म्हणजे आज असं काम करायला लागतंय आणि लोक काय म्हणतात हा मुंबईला आहे मुंबईला आहे मुंबईमध्ये असे चाललंय मित्रांनो काय करतात
वर्षात एकदा तरी हेल्प करायला पाहिजे ना. बाबा बाबा तोंड नाही दिसत तुमचं असं काम करतात तुम्ही का? मुंबईमध्ये काय लोक नाही राहत तुम्हीच एकटे राहतात. सगळे गाणमध्ये राहणारे असतात काय?
अरे आता
काय पण सांगत असतात नुसते. तुम्ही एकटेच काम करतात. भाऊजीन ते सगळ्या घरांना मस्त कलर वगैरे करतात सगळं काम करतात.
बस ना बस
तुम्ही ते कलरचं पण काम नाही करत.
बस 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 किती बस झाला ना व्हिडिओ किती काढते बस ना आता.